नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये सुमित्रा जानकीला काठी देते आणि म्हणते, जानकी, या ऐश्वर्याला तू शिक्षा कर, हा हक्क तुलाच आहे, हिला अद्दल घडव. जानकी म्हणते, पाठीमागून वार करण्याची सवय तुला आहे, मला नाही आहे. लढण्यासाठी बरोबरची संधीही मिळायलाच हवी. जानकी गुलाबला सांगून अजून एक काठी मागवून घेते आणि ती ऐश्वर्याकडे काठी फेकते. ऐश्वर्या म्हणते, जानकी खूप मोठी चूक करतेस. जानकी म्हणते, याला चूक नाही म्हणत, बरोबरची संधी देणं म्हणतात. समोरच्याला बरोबरची संधी द्यायची असते. मुकाबला हा बरोबरच्या लोकांसोबत व्हायला हवा. चल घे आता ही काठी, आता बघूच तू स्वतःला कशी वाचवते ते. दोघी पदर खोचतात आणि एकमेकींना मारायला सुरुवात करतात. ऐश्वर्याच्या हातातली काठी खाली पडते. जानकी तिला जोरात मारते आणि ऐश्वर्याला खाली पाडते. जानकी आपली काठी फेकून देते आणि ऐश्वर्याच्या जोरात कानाखाली मारते. आत्तापर्यंत ऐश्वर्याने जे काही गुन्हे केलेत त्या गुन्ह्याचा ती पाढा वाचते आणि प्रत्येक गुन्ह्यासाठी तिला एक एक कानाखाली मारते. जानकी ऐश्वर्याला सगळ्यांची माफी मागायला लावते. तर इकडे लता मोठमोठ्याने मायाला आवाज देते, पण मायाचा काही रिस्पॉन्समध्ये आवाज येतच नाही. लता घाबरते. लताला वाटते की मायाला ती लोकं घेऊन गेलेत. लता रडायला लागते आणि देवाला म्हणते, देवा मला सोडव इथून, माझ्या मुलीच्या पाठीशी राहा, त्या ऐश्वर्याला चांगलाच धडा शिकव. लता स्वतःला सोडवून घेण्याचा खूप प्रयत्न करते. तर जानकी ऐश्वर्याचा हात धरते आणि तिला फरफटत घराबाहेर फेकते. ऐश्वर्यासोबत हे सगळं होत असताना कोणीतरी त्यांचं व्हिडिओ शूटिंग काढत असतं. जानकी म्हणते, आम्ही शेतकरी आहोत, आम्ही धान्य पिकवतो, तसंच चांगुलपणाही पिकवत असतो, पण आम्हाला आमच्या घरात लागलेली कीड ओळखता आली नाही ना. पण हरकत नाही, आता आम्हाला आमची चूक कळली आहे आणि आम्हाला कीडसुद्धा कळली आहे. ती कीड आता फेकून द्यायची वेळ झाली आहे. आमच्या या अंगणामध्ये तुझ्यासारखी विषारी फुलं नाही उमलू शकत, इथे फक्त प्रेमाची तुळसच उमलू शकते. सगळे आतमध्ये निघून जाणार असतात आणि ऐश्वर्या मोठमोठ्याने हसायला लागते. ऐश्वर्या नीट उठून बसते, मुंडावळ्या फेकून देते आणि टाळ्या वाजवते. ऐश्वर्या म्हणते, वा वा वा, अख्खी रणदिवे फॅमिली माझ्यासमोर उभी आहे. तुम्ही माझ्यावरती गाणं केलं होतं ना, साधा भोळा राजा त्याची लबाड राणी, बघितला ना, लबाड राणी भारी पडली तुमच्या सगळ्यांवर. पण मला एक गोष्ट कळत नाहीये, मला या घराबाहेर काढून तुमच्या सगळ्यांना काय मिळणार काय आहे? काय वाटलं तुमच्या सगळ्यांना, तुम्ही हे जिंकलात आणि मी हरले का? पण विसरू नका, मी ऐश्वर्या आहे, ऐश्वर्या, आणि ही ऐश्वर्या कधीच हरत नाही. ही जानकी, तिच्या तुम्ही पाठीशी राहताय ना, पण तुम्ही विसरताय ही जानकी फक्त काही वेळच तुमच्यासोबत आहे, कारण ही लवकरच तिच्या आईच्या खुनाच्या आरोपात जेलमध्ये जाणार आहे खडी फोडायला. जानकी, तुला काय वाटतंय, तू जिंकली आणि मी हरले का?
पण नाही हा, मी कोण आहे? ऐश्वर्या आहे, ऐश्वर्या. आणि ही ऐश्वर्या कधीच हरत नसते. सत्य समजलंच आहे ना तुला आता? तुझी आई वर गेली ढगात. जानकीची आई गेली, जानकीची आई गेली. लब्बाड राणीने तुझ्या आईला मारून टाकले. ऐश्वर्या मोठमोठ्याने हसायला लागते. जानकी ऐश्वर्याला मारण्यासाठी पुढे होत असते. ऋषिकेश तिला थांबवतो. ऋषिकेश म्हणतो, जानकी कायदा हातात घेऊ नको. ती हे सगळं मुद्दाम करते, तुला चिडवण्यासाठी सगळं करते. पण तू संयम सोडू नकोस. आणि ऐश्वर्या, तू स्वतः कोर्ट असल्यासारखी शिक्षा सुनावून मोकळी होऊ नकोस. केस अजून कोर्टामध्ये सुरू आहे. तू जिंकली आहेस या भ्रमात राहू नकोस. कारण जानकी तुला आधीपासून सांगत आली आहे, विजय हा सत्याचाच होत असतो आणि यापुढे सुद्धा विजय सत्याचाच होणार. ऐश्वर्या घाबरायचं नाटक करते आणि म्हणते, म्हणजे आता सत्य जिंकणार आणि मी हरणार? होणार ऋषिकेश, विजय सत्याचाच होणार ना? आता मला पण बघायचंय विजय कोणाचा होतो ते. आता तर आपण कोर्टातच भेटू. जानकी म्हणते, हो भेटूया, आता डायरेक्ट कोर्टात भेटू, कारण युद्ध अजून संपलेलं नाही आहे आणि हे युद्ध तेव्हाच संपेल जेव्हा सत्याचा विजय होईल. ज्या दिवशी सत्य जिंकेल ना त्या दिवशी तुझी नजर शर्मेने खाली जाईल. आणि ऐश्वर्या, मी त्याच दिवसाची वाट बघते. भेटू आता कोर्टातच भेटू. ऐश्वर्या आपला पदर झटकते आणि तिथून निघते. तर थोड्या वेळाने सगळे घरात आलेले असतात. सुमित्रा जानकीचं कौतुक करते. ती जानकीला म्हणते, जानकी तू धीराने जे काही या सगळ्या परिस्थितीला तोंड दिलंयस ना, खरंच तुझं खूप कौतुक वाटतं. जानकी म्हणते, आई फक्त माझ्या एकटीचं कौतुक नाही आहे, हे आपल्या सगळ्यांचं कौतुक आहे. आपण सगळे एकत्र होतो म्हणून आपण लढू शकलो, त्या ऐश्वर्याच्या विरोधात जाऊ शकलो. सुमित्रा म्हणते, जानकी अगं तू पुढाकार घेतलास ना त्यामुळे आम्ही सगळं तुझ्या पाठीशी होतो. पण जानकी मला एकाच गोष्टीचं वाईट वाटतंय, अगं या सगळ्यामध्ये मी तुला साथ देऊ शकले नाही. मी तुझ्यावरती संशय घेतला होता. मी तुझ्याशी खूप चुकीचं वागले, खूप वेडं वाकडं बोलले. जानकी मला माफ कर. जानकी म्हणते, आई अहो हे काय बोलताय तुम्ही, कशाला माझी माफी मागता? आई आहात तुम्ही माझ्या, आणि आई आपल्या मुलीची अशी माफी मागते ते बरोबर दिसतं का? अहो तुम्ही मोठे आहात आणि तो तुमचा अधिकार आहे. तुम्ही बोललात तरी काही फरक पडत नाही. जे काही झालं त्यात तुमची काही चूक नाही आहे, त्यामुळे तुम्ही स्वतःला दोष लावून घेऊ नका. सुमित्रा म्हणते, मला तर खरं आता वाटतंय ना की हे जे काही घडलंय त्याला मीच जबाबदार आहे. मी वेळीच ऐश्वर्याला रागवले असते, तिचे कान खेचले असते ना तर हे सगळं घडलंच नसतं. जानकी म्हणते, आई ती ऐश्वर्या एक नंबरची स्वार्थी आहे, अप्पलपोटी बाई आहे ती, आणि हे सगळं तिने केलंय ना ते तिच्या स्वार्थासाठी तिने केलंय, यात कोणाचीही चूक नाही आहे. त्यामुळे तुम्ही शांत व्हा आणि असं समजा की तुम्हाला एखादं वाईट स्वप्न पडलं आणि आता तुम्ही जाग्या झालात.
सोडून द्या हे सगळं. सारंग म्हणतो, अगं वहिनी, आई एक वेळेस विसरेल, पण आपल्या घरात आजी आहे ना, आजी तर ऐश्वर्याला कधीच विसरू शकत नाही, हो ना? आजी विचारतात, असं का बोलतोयस तू? सारंग म्हणतो, आजी मी काही चुकीचं बोलतोय का? ती तुझी मैत्रीण होती ना, आपली टीम होती, तुला वाईट वाटत असेल ती घरातून बाहेर गेली तर. आजी म्हणतात, ए बाबा, ती माझी मैत्रीण वगैरे कोण नव्हती, मी उगाच तिच्या होला हो म्हणायचे, मला म्हातारीला तुमच्यामध्ये ओढू नका, मला त्यातलं काही माहिती नव्हतं. आणि ठीक आहे, आजपासून मी तुझ्यासोबत राहीन, मग तर झालं, तुझ्या होला हो करीन. मला काय माहिती हे असं सगळं होतं तिचं. पण सारंग, तुला एकदाही सांगावंसं वाटलं नाही तू जिवंत आहेस ते? सारंग म्हणतो, अगं आजी, मला वाटलं होतं तुला सांगावंसं, पण नंतर भीतीसुद्धा वाटली. मला वाटलं की मी तुला सांगेल आणि तू लगेच ऐश्वर्याला सांगशील, आणि म्हणून नाही सांगितलं. पण एका अर्थाने बरं झालं तुला काही सांगितलं नाही ते. अगं त्यामुळे आमचा प्लॅन सक्सेसफुल झाला. सौमित्र म्हणतो, नाही सारंग, अजून आपला प्लॅन सक्सेसफुल झालेला नाही आहे. अजून जानकी वहिनीची आई सापडलेली नाही आहे. एकदा का ती सापडली ना की मोहीम फत्ते झाली म्हणून समजायची. सारंग म्हणतो, अरे दादा, असं काय बोलतोयस तू? आत्ता तर वहिनी म्हणाली ना की तिच्या आईचं काय झालंय ते तिला माहिती आहे, ऐश्वर्याने मारून टाकलं म्हणून. लताताई आता या जगामध्ये? सौमित्र म्हणतो, असतील त्या, या जगामध्ये नक्कीच असतील, पण आत्ताच त्या आपल्यामध्ये नाही आहे ते असं ठरवायला नको. जानकी टेन्शनमध्ये असते, खरं काय खोटं काय तिला कळत नाही. ऋषिकेश म्हणतो, जानकी आत्ताच तू काही काळजी करू नको, आपण तुझ्या आईला शोधू. त्या जिथे कुठे असतील ना तिथे सुखरूप असतील, आपण लवकरात लवकर त्यांना शोधून काढू. जानकी आपल्या आईसाठी देवाकडे प्रार्थना करते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की ऐश्वर्या आपल्या घरी येते. कावेरी दरवाजा उघडते आणि ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या तू इथे? तर इकडे जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश, आपण त्या ऐश्वर्याला घराबाहेर काढलं, याचा अर्थ ती गप्प बसेल असं होत नाही. ती ऐश्वर्या आहे, ती कुठल्या ना कुठल्या मार्गाने आपल्याला त्रास द्यायला येणारच. तर इकडे ऐश्वर्या मास्क मॅनला भेटायला येते. ती म्हणते, मी तुम्हाला प्रॉमिस करते, काहीही झालं तरी रणदिवेंची सगळी प्रॉपर्टी तुमच्या नावावरच होणार. मला तुमच्या मदतीची जास्त गरज आहे. मास्कमॅन तिला मदत करायला तयार होतो. तर इकडे इन्स्पेक्टर दुसऱ्या दिवशी घरी येतात आणि ऋषिकेश सौमित्राला सांगतो की कोर्टाने उद्याची तारीख ठरवली आहे. ऋषिकेश म्हणतो, आता काय करायचं, आपल्याकडे कुठलाही पुरावा नाही आहे, काय करणार आहोत आपण? सगळे टेन्शनमध्ये बसलेले असतात.